रात्री बऱ्याच उशिरापर्यंत बोलत असल्यामुळे तन्वीला सकाळी उशिरा जाग येते. ती पटकन तिचं आवरून खाली येते आणि सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट बनवते. काही वेळाने सगळे नाश्ता करतात. तन्वी हॉलमध्ये बसून आईसोबत बोलत असते. तोच मल्हारचा कॉल येतो. तशी तन्वी आईजवळ फोन देते. आई मल्हारसोबत बोलतात आणि तन्वीकडे फोन देतात आणि त्यांच्या रूममध्ये जातात. मल्हार तन्वीला म्हणतो, स्वीटी सकाळी सकाळी तुझी खूप आठवण येते डिअर. अहो मला पण स्वीटी, मी लवकर यायचा प्रयत्न करेल. बराच वेळ बोलत असतात. मल्हारला जायचं असतं तर मल्हार फोन ठेवतो. तन्वी शांत रूममध्ये बसलेली होती. तोच समीरा येते आणि तन्वीला तिच्या रूममध्ये घेऊन जाते आणि त्या दोघं मस्त टॉम अँड जेरी पाहतात. असेच दिवसामागून दिवस जात होते. आपल्या लव्ह बर्ड्सचं बोलणं चालूच होतं. मल्हारला जाऊन दोन आठवडे होऊन जातात. आज करीनाने तिच्या घरी पार्टी ठेवली होती. त्यात खूप मोठे मोठे बिझनेसमॅन लोकांना तिने इन्व्हाइट केलेलं होतं आणि त्यासोबत तिच्या ऑफिसच्या सगळ्या स्टाफला पण. मल्हार पण पार्टीला जायला रेडी असतो. ब्लॅक कलरच्या कोटमध्ये एकदम डॅशिंग दिसत होता तो. त्याच्याकडे बघून वाटत पण नव्हतं त्याचं लग्न झालं आहे ते. तो येताच पार्टीमधल्या मुली त्याच्याकडे पाहत होत्या. पण तो सगळ्यांना इग्नोर करत त्याच्या पीएसोबत बोलत होता. काही वेळाने पार्टी चालू होते. बरेच कपल डान्स करत होते. तोच करीना त्याच्याजवळ येऊन त्याला डान्ससाठी विचारते. मल्हारला खरं तर जायचं नसतं पण त्याचा नाईलाज असतो आणि तो करीनासोबत डान्स करायला जातो. डान्स करताना करीना मुद्दाम त्याच्याजवळ जायचा प्रयत्न करत होती. करीना त्याच्यात एवढी गुंतली होती की ती त्याला गालावर किस करते. मल्हारला तिचा खूप राग येतो. तो तिला रागात बाजूला करतो आणि साईडला जाऊन उभा राहतो. करीनाला पण त्याचा राग येतो. ती मनात म्हणते, किती लांब जाणार माझ्यापासून, पण मी करीना आहे आणि आज तू या करीनासोबत तिच्या बेडरूममध्ये असशील. आणि ती ड्रिंक ऑर्डर करते आणि मल्हार जिथे उभा आहे तिथे जात असते आणि मुद्दाम कुणाला तरी धडकण्याचं नाटक करत ड्रिंक मल्हारच्या अंगावर फेकते. स्वतःला सावरून मल्हारजवळ जात त्याला सॉरी म्हणते. सॉरी, माझ्या चुकीमुळे तुमचे कपडे खराब झाले. I really very sorry. Malhar तिच्याकडे रागाने पाहत it's okay म्हणतो. करीना त्याच्या हाताला पकडत म्हणते, प्लीज तुम्ही चला माझ्यासोबत, मी क्लीन करून देते. आणि त्याचा हात पकडत त्याला रूममध्ये घेऊन येते आणि तिच्या हाताने क्लीन करायला मदत करते. क्लीन झाल्यानंतर मल्हार तिला thank you म्हणतो आणि बाहेर जायला लागतो. तोच ती त्याचा हात पकडून त्याला जवळ ओढते आणि मिठी मारते. तिचा वागण्याचा मल्हारला राग येतो. तो रागाने तिला बाजूला करतो. मिस करीना, तुमचं काय सुरू आहे? करीना त्याच्या डोळ्यात बघून म्हणते, मल्हार, या करीनाला तुमच्यावर प्रेम झालं आहे. नाही राहू शकत ही करीना तुमच्याशिवाय. I love you. Malhar तिथून रागात निघून जातो. करीना त्याच्यामागे येत त्याला आवाज देत असते पण तोपर्यंत तो निघून गेलेला असतो. मल्हार त्याच्या गाडीत बसत पीएला सांगतो, आत्ताच्या आत्ता इंडियाला जायचं तिकीट बुक कर. पीए चेक करतो आणि सांगतो, सर चार तासानंतर फ्लाईट आहे. मल्हार ओके बोलून तन्वीचा फोटो पाहतो. स्वीटी, मी खूप मिस केलं तुला. पण आता नाही. मी लवकरच तिकडे येतोय स्वीटी. आणि तिकडे आल्यावर एवढ्या दिवस तुझ्यापासून लांब राहिला त्याची पूर्ण भर काढेल. खूप प्रेम करेल तुझ्यावर.
तयार राहा स्वीटी, मी येतच आहे. तन्वीला तर याबद्दल काहीही माहिती नव्हतं. ती मल्हारच्या आठवणीत राहायची आणि तिला आता मल्हारचे भास पण होत होते. म्हणजे त्याने कधी ओढून जवळ घेणं, तिच्या ओठांवर किस करणं, तिला मिठीत घेऊन झोपणं, तिला उचलून घेणं. तिला माहिती होतं आज पार्टी आहे तर ती बिझी असतील म्हणून आज ती तिचं काम करत होती. विचार करत झोपून जाते. ती सकाळीच उठते. उठल्या उठल्या मोबाईल चेक करते. मल्हारचा मेसेज आणि फोन काहीच नसतो. पण ती विचार करते पार्टीमधून घरी यायला उशीर झाला असेल म्हणून नाही केला असेल आणि ती फ्रेश व्हायला जाते. फ्रेश होऊन सुंदर अशी साडी घालते आणि तयारी करत असते. तोच तिला मल्हार दिसतो. तिला खूप आनंद होतो आणि ती पळत जाऊन त्याला मिठी मारणार तोच तो दिसेनासा होतो. तन्वी तिच्या डोक्यात टपली मारत तिचं आवरते आणि खाली येते. मस्त ब्रेकफास्ट बनवते. सगळे मस्त ब्रेकफास्ट करतात. नंतर तन्वी आणि समीरा गार्डनमध्ये जातात. झाडांना पाणी घालतात. तिथेच बसून गप्पा मारतात. काही वेळाने ती लंचसाठी स्वयंपाक करत असते आणि इकडे आपला हिरो घरी येण्यासाठी निघालेला असतो. तन्वी किचनच्या कामामध्ये व्यस्त असते. मल्हार येतो आणि जानला भेटून किचनमध्ये येतो. ती पाणी घेण्यासाठी मागे फिरते तर तिला मल्हार दिसतो. ती त्याच्याकडे पाहत म्हणते, मल्हार राऊत आता तुम्ही माझ्या मागे किचनमध्ये पण आलात का? तिचं बोलणं चालूच असतं. मल्हार तिच्या जवळ येतो आणि तिच्या गालावर किस करतो. तन्वी तर त्याला पाहत तिच्या गालाला हात लावत म्हणते, हे खरंच आले का? मला भास होतोय. हात लावू का यांना? पण मी हात लावला की ते दिसेनासे होतात. तिचं बोलणं ऐकून मल्हार म्हणतो, स्वीटी हात लावू, मी नाही जाणार. त्याचं बोलणं ऐकून ती त्याच्या गालाला हात लावते तर तो हसतो. तिला खूप आनंद होतो. ती म्हणते, मल्हार तुम्ही खरंच आलात? आणि त्याला मिठी मारते. मल्हार पण त्याची मिठी घट्ट करतो. एवढ्या दिवसाचा दुरावा जो होता त्यांच्यामध्ये. मल्हार तिच्या गालावर किस करत बाहेर येतो. तशी तन्वी पण त्याच्या मागे येते. तो बाहेर सगळ्यांसोबत बोलत असतो. जानला म्हणतो, जान मी फ्रेश होऊन येतो आणि जाताना तन्वीकडे पाहतो आणि रूममध्ये निघून जातो. आई पण तन्वीला म्हणतात, जा बाळा. तशी तन्वी लाजून पळतच रूममध्ये येते. दरवाजा बंद करून मल्हारला मिठी मारते. मल्हार मिठी घट्ट करतो. स्वीटी मी खूप मिस केलं तुला. अहो मी पण खूप मिस केलं तुम्हाला. मल्हार तिला मिठीतून बाजूला करत तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो आणि ते भान हरपून पॅशनेटली किस करत होते. मल्हारचे हात तन्वीच्या अंगावरून फिरत होते. तन्वी पण त्याच्या स्पर्शाने अजूनच त्याला प्रतिसाद देत होती. दोघांचे श्वास जड होतात आणि ते बाजूला होतात. तशी तन्वी त्याच्या मिठीत जाते. मल्हार तिच्या कपाळावर किस करतो. मल्हार प्लीज आता पुढे मला एकटीला सोडून नको ना जा. मी खूप मिस करेल तुम्हाला. स्वीटी नाही जाणार आणि गेलो तरी तुला सोबत घेऊन जाईल. मी पण खूप मिस केलं स्वीटी तुला. मल्हार तुम्ही फ्रेश व्हा, तुम्हाला अजून फ्रेश वाटेल. हो स्वीटी मी तर फ्रेश होईल पण तू पण चल ना माझ्यासोबत फ्रेश व्हायला. तन्वी लाजत, अहो तुम्ही ना, जा पटकन. मल्हार फ्रेश होण्यासाठी जातो. तन्वी त्याचे कपडे काढून खाली येते. मल्हार पण फ्रेश होऊन खाली येतो आणि सगळ्यांसोबत लंच करतो. मल्हार आल्यामुळे सगळं काही मल्हारच्या आवडीचं बनवलेलं असतं. मस्त एन्जॉय करून हॉलमध्ये गप्पा मारायला बसतात.
तोच समीरा म्हणते, वहिनी मी संध्याकाळची अपॉइंटमेंट घेतली आहे, आपल्याला संध्याकाळी जायचं आहे. समीराचं बोलणं ऐकून मल्हार तन्वीकडे पाहत म्हणतो, स्वीटी तुम्ही कुठे जाणार आहात का? मल्हारला तन्वी त्याच्याजवळ पाहिजे होती, पण ती आता जाणार आहे तर त्याला राग आला होता. तन्वी बोलणार तोच समीरा म्हणते, दादा आम्ही पार्लरमध्ये जाणार आहोत. त्यावर मल्हार काहीच बोलत नाही आणि रूममध्ये निघून जातो. तन्वीला समजतं, ती पण काही वेळाने रूममध्ये येते. मल्हार रागात लॅपटॉप घेऊन बसलेला असतो, पण तन्वी दिसताच लॅपटॉप बाजूला ठेवत तन्वीला जवळ बोलावतो. तन्वी जवळ जाते तसं तो तिला ओढून त्याच्या मांडीवर बसवतो आणि तिला मिठी मारत म्हणतो, स्वीटी आता पार्लरमध्ये का जात आहेस? अहो मला फेशियल करायचं आहे आणि मेहंदी पण काढायची आहे. का स्वीटी, मी परत आलो आहे म्हणून पुन्हा लग्न करून हनीमून करायचं आहे का आपल्याला? त्याचं बोलणं ऐकून तन्वी म्हणते, अहो तुम्ही ना, ते उद्या वटसावित्री पौर्णिमा आहे. स्वीटी म्हणजे काय असतं ते? ती त्याच्या मानेजवळ तिचे हात गुंफत म्हणते, बायकोने हा उपवास केल्यामुळे तिच्या नवऱ्याचं आयुष्य वाढतं, समजलं? हो. स्वीटी मग नवऱ्याने पण हा उपवास केला तर बायकोचं पण आयुष्य वाढतं का? अहो असं काही नसतं, तुम्ही जास्त विचार नका करू. आज ट्रॅव्हलिंग करून आला आहात ना, मस्त आराम करा. तिचं बोलणं ऐकून मल्हार तिला उचलून बेडवर घेऊन जातो आणि तिला किस करू लागतो. काही वेळाने बाजूला होत एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. काही वेळाने तन्वीला जाग येते. ती मल्हारकडे पाहते तर तो झोपलेला असतो. त्याच्या कपाळावर किस करते आणि तिचं आवरायला निघून जाते. सुंदर असा कुर्ता घालते, त्यात पण खूप सुंदर दिसत असते. मल्हारला पण जाग येते. तो तन्वीकडे पाहत असतो. त्याला तसं पाहताना बघून तन्वी त्याच्याजवळ येते आणि त्याला गालावर किस करते आणि जातच असते. तोच मल्हार तिला ओढून जवळ घेतो आणि म्हणतो, स्वीटी तुला सोडायची तर इच्छा नाहीये, पण तुला जायचं आहे, पण लवकर येशील स्वीटी, जास्त उशीर नको करू. हो मल्हार, मी लवकर येईल. आणि ती जायला लागते. तोच मल्हार तिला म्हणतो, स्वीटी माझं कार्ड घेऊन जा, ते बघ त्या बॅगमध्ये आहे. अहो तुम्ही मला पैसे द्या, ते कार्ड कसं वापरता मला नाही येत. बघ त्या बॅगमध्ये कॅश पण आहे, तुला लागेल तेवढी घे. हो घेते मी. आणि काय हो एवढ्या लवकर उठलात पण? मल्हार मिश्किलपणे पाहत म्हणतो, तू उठलीस ना मग मला कशी झोप लागणार आहे? अहो तुम्ही ना. मग स्वीटी मला ऑफिसचं काम आहे म्हणून उठलो मी. तो उठून तिच्याजवळ येतो आणि तिला मिठी मारत म्हणतो, आता तू पण नाही तर काम करतो, मग तू आलीस की तुला सोडणार नाही. चला मी जाते. स्वीटी जायच्या आधी मला तुझ्या हातची कॉफी प्यायची आहे, करशील प्लीज? हो करते. आणि किचनमध्ये ती निघून जाते. तोच मल्हारचा पी ए येतो. तन्वी त्याला बघून म्हणते, दादा ते रूममध्ये आहे, तुम्ही तिकडेच जा. आणि दादा तुम्ही कॉफी घेणार का? मी मल्हारसाठी बनवते आहे. की चहा घेणार? मॅम मला कॉफी चालेल. पी एला खूप बरं वाटतं तन्वीने त्याला कॉफीसाठी विचारलं होतं म्हणून. ती कॉफी बनवते आणि मल्हारला द्यायला जाते. दोघं बसून कॉफी पितात. तन्वी जाणार तोच मल्हार तिला म्हणतो, स्वीटी वेळ असेल तर थांब, नरेश तिकडेच जाणार आहे तर तुम्हाला तिकडे सोडेल.
त्याच्यासमोर स्वीटी बोलल्यामुळे तन्वीला अवघडल्यासारखं होतं. काही वेळाने तन्वी आणि समीरा नरेशसोबत जातात. इकडे मल्हार जानजवळ जातो. जानला हग करतो आणि गप्पा मारत बसतो. मल्हार तू एवढं ट्रॅव्हलिंग करून आलास आणि कामाला पण लागलास, आराम करायचा ना? जान आराम तर होईल, एवढ्या दिवसात तुला माझी आठवण आली की नाही? हो मला तुझी खूप आठवण येत होती रे मल्हार, पण तुझ्या बायकोला खूप आठवण येत होती तुझी. तन्वी खूप समजूतदार आहे मल्हार. मुलीचे आईबाबा तिला सोडून लवकरच गेले पण खूप चांगले संस्कार आहे तिच्यावर. मला खूप गर्व आहे मल्हार तुझ्यावर की तू बायको म्हणून तन्वीशी लग्न केलंस. माझी मुलगी शेवटपर्यंत तुझ्यासोबत राहील. तुम्ही दोघं असेच एकमेकांसोबत खुश राहा. जान तू बरोबर बोलतेय. तन्वी आयुष्यात आल्यापासून या मल्हारचं पूर्ण आयुष्यच बदललं आहे. तिच्यासोबत लग्न करून मी खूप आनंदी आहे. आणि मल्हार उद्या वटसावित्री पौर्णिमा आहे तर माझ्या मुलीसाठी काहीतरी गिफ्ट आणशील. जान ते तर मी आणेलच. बराच वेळ गप्पा मारून तो रूममध्ये येतो आणि तन्वी येण्याची वाट पाहत असतो. काही वेळाने त्या घरी येतात. फेशियल केल्यामुळे तिच्या चेहऱ्यावर खूप ग्लो दिसत होता. ती आई आणि मावशींना तिची मेहंदी दाखवते. तिला तसं बघून दोघांना पण खूप आनंद होतो. ती रूममध्ये येते. मल्हार तर तिलाच पाहत असतो. ग्लो आलेला चेहरा खूप चमकत होता तिचा. तन्वी त्याच्यासमोर येऊन तिची मेहंदी त्याला दाखवते. तो तिची मेहंदी पाहून राधा मावशींना कॉल करून दोघांचं जेवण रूममध्ये मागवतो. मावशी जेवण घेऊन येतात आणि टेबलवर ठेवून निघून जातात. तन्वीला तर आनंद होतो कारण तिला मल्हार त्याच्या हाताने भरवणार होता. ते दोघं जेवण करायला बसतात. मल्हार तन्वीला भरवत स्वतः पण खात असतो. तन्वीला तर खूप भारी वाटत असतं. तन्वी तर त्याच्याकडे भान हरपून पाहत असते. कारण त्यांचं लग्न झाल्यापासून तिला मल्हारने एका परीसारखं जपलं होतं. खूप प्रेम दिलं होतं आणि अजून पण देतच होता. मल्हार तिला म्हणतो स्वीटी काय पाहतेय? तशी ती मान हलवून काही नाही म्हणते. दोघांचं जेवण होतं. तन्वी मल्हारला म्हणते अहो समीराकडे जाते, मला केसांना तेल लावायचं आहे. स्वीटी तू समीराकडे नको ना जाऊस, मी आहे ना, तू बस इथे, मी आलोच. तन्वीला काही कळत नाही. तोच मल्हार तेलाची बॉटल घेऊन येतो. तन्वी तर मोठे डोळे करून त्याच्याकडे पाहत असते. तो तिला म्हणतो तू इथे बस. तन्वी खाली बसते आणि मल्हार मस्त तिच्या केसांना तेल लावून देतो. तन्वीला तर खूप भारी वाटत असतं. तन्वी तर मस्त एन्जॉय करत असते. स्वीटी यापुढे तुझ्या केसांना मीच तेल लावून देत जाईल. तन्वी पण हसून हो म्हणते, मला आवडेल. मसाज करून ते दोघं झोपायला जातात. पण तिच्या हातावरची मेहंदी बघून मल्हार म्हणतो स्वीटी आज पण मला एकट्याला झोपावं लागेल. त्याचं बोलणं ऐकून तन्वी हसायला लागते. मल्हार तिला गुदगुली करत म्हणतो मला हसतेस का, थांब अजून गुदगुली करतो. मल्हार नाही ना प्लीज. मल्हार सॉरी सॉरी. तसं मल्हार थांबतो आणि तिला उचलून बेडवर घेऊन येतो आणि तिला किस करू लागतो. तन्वीला पण मिठी मारायची असते पण हातावर मेहंदी असल्यामुळे ती शांत असते. त्याच्या होणाऱ्या स्पर्शामुळे ती शहारत होती. त्या गडबडीत तिची मेहंदी मल्हारच्या अंगाला लागते. मल्हारला समजतं आणि तो तिच्यापासून लांब होतो आणि तिच्याकडे पाहत म्हणतो स्वीटी आजची रात्र तू झोप आरामात.
पण उद्याची रात्र मी तुला झोपू देणार नाही. आणि तिच्या कपाळावर किस करत तिच्या शेजारी झोपतो. तन्वी पण झोपून जाते. पण रात्री तन्वीला जाग येते. ती बघते तर मल्हार तिच्या पोटावरून हात टाकून झोपलेला असतो. तिची मेहंदी पण कोरडी झालेली होती. तशी ती त्याच्या मिठीत जाते. मल्हार झोपमध्ये असतो पण तिचा स्पर्श होताच तो मिठी घट्ट करतो. तसं तन्वीला हसू येतं आणि ती त्याच्या मिठीत झोपून जाते. सकाळी तन्वी लवकर उठून तिचं आवरून खाली येते. आज बरेच पदार्थ बनवायचे असतात म्हणून तन्वी मदत करत असते. काही वेळाने मल्हारसाठी कॉफी पाठवते. पण मल्हार कॉफी पित नाही आणि त्याचं आवरून खाली येतो. जान ब्रेकफास्ट करत असतात. त्या मल्हारला आवाज देतात. तसं मल्हार जानजवळ येऊन हग करतो आणि म्हणतो, जान मला आज खूप महत्त्वाचं काम आहे. मी जातो ऑफिसला आणि तिकडेच काहीतरी खाईल. मला आता वेळ नाहीये. आणि तो न खाताच जातो. पण मध्येच थांबत किचनमध्ये जातो आणि तन्वीला मिठी मारून ऑफिसला जात असतो. तोच जान आवाज देतात, मल्हार आज ऑफिसमधून लवकर ये. तन्वीचा उपवास आहे लक्षात असू देत. हो जान, मी येईल बरोबर. तन्वी किचनचं आवरून तयारी करते. सुंदर अशी पैठणी घालते. हातात हिरवा चुडा, केसांची सुंदर अशी हेअरस्टाईल, कपाळी चंद्रकोर, नाकात नथ, गळ्यात मंगळसूत्र आणि नेकलेस, कानात जुबे, ओठांवर पिंक लिपस्टिक. ती तयार होऊन खाली येते. आई तर तिलाच पाहत तिची नजर उतरवतात. किती सुंदर दिसतेय माझी मुलगी. समीरा पण तिला म्हणते, वहिनी खरंच तू खूप सुंदर दिसतेय. समीरा तन्वीचे खूप फोटो काढते आणि मल्हारला पाठवते. इकडे ऑफिसमध्ये मल्हार त्याचं काम करत असतो. तोच मोबाईलला मेसेज येतात म्हणून तो पाहतो तर खूप सारे फोटो त्याला समीराने पाठवलेले असतात. तो एक एक करून पाहत असतो आणि पाहत असताना त्याच्या ओठांवर स्माईल येत होती. तन्वीसोबत समीरा जाते. त्यांना सोडायला सॅम पण जाणार असतो. तोच त्याचं आवरून बाहेर येतो आणि तन्वीकडे पाहत म्हणतो, वहिनी तू किती सुंदर दिसतेय. मल्हारभाईच्या आधी मला भेटली असतीस ना तर मी तुझ्याशी लग्न केलं असतं. त्याचं बोलणं ऐकून तन्वी आणि समीरा हसतात आणि जान त्याला फटका मारत म्हणतात, अरे तिच्या नवऱ्याला समजलं ना तुझं काही खरं नाही मग. सॅम घाबरून, जान मी तर मस्करी करत होतो. त्याचा पडलेला चेहरा बघून सगळेच त्याला हसतात. त्या सगळ्यांना हसताना बघून सॅम पण हसायला लागतो. तोच समीरा म्हणते, चल लवकर, वहिनीला पूजेसाठी उशीर होतोय. आणि ते सगळे जायला निघतात. काही वेळाने पूजेच्या ठिकाणी पोहोचतात. आई सांगत होत्या त्याप्रमाणे तन्वी पूजा करत असते. सॅम तन्वीचे फोटो काढत असतो. काही वेळाने पूजा करून ते घरी यायला निघतात. इकडे समीरा मल्हारला मेसेज करते, भाई आता घरी निघालो आहे. तसं मल्हार पण घरी जायला निघतो. काही वेळातच घरी पोहोचतात. तोच मल्हार पण येतो आणि तो तन्वीला भान हरवून पाहत असतो. जान तन्वीला सांगतात तसं तन्वी करत असते. आधी मल्हारची पूजा करते, त्याला टिळा लावते आणि ओवाळते आणि नंतर त्याच्या पाया पडते. जान मल्हारला म्हणतात, आता तू तन्वीला तुझ्या हाताने पाणी पाज. मल्हार तिला पाणी पाजतो. तन्वी मल्हारला म्हणते, अहो तुम्ही ऑफिसमध्ये काही खाल्लं की नाही? नाही स्वीटी. तोच मावशी खाली येत म्हणतात, तन्वी तू पाठवलेली कॉफी पण रूममध्ये तशीच होती. हे बघ मी घेऊन आले आहे.
अहो म्हणजे तुम्ही सकाळी कॉफी पण पिली नाही आणि ऑफिसमध्ये पण काही खाल्लं नाही. तोच सॅम म्हणतो, वहिनी, भाईने तुझ्यासाठी उपवास केला आहे. सॅम तर मस्करीमध्ये बोलला होता पण मल्हारने तन्वीसाठी उपवास केला होता. जान मल्हारजवळ येत म्हणतात, मल्हार तू खरंच तन्वीसाठी उपवास केला आहे? मल्हार जानकडे पाहत हो म्हणतो. जानला त्याचं खूप नवल वाटतं आणि आनंदही होतो. इकडे सॅम आणि समीरा तन्वीला चिडवत असतात. तोच जान म्हणतात, चला आता दोघांनी सोबत उपवास सोडा. मल्हार तू तन्वीला तुझ्या हाताने भरव आणि तन्वी तू पण मल्हारला भरव. दोघं एकमेकांना भरवतात. सॅम त्यांचे फोटो काढत असतो. जेवण संपताच तो तन्वीला म्हणतो, तन्वी आपल्याला बाहेर जायचं आहे, तुझं झालं की जाऊया. काही वेळाने ते जानला भेटून बाहेर जातात. आज मल्हार तन्वीला जवळ घेऊन ड्राईव्ह करत होता. तन्वी बाजूला होते तसं मल्हार तिच्याकडे पाहत म्हणतो, स्वीटी आज तू खूप सुंदर दिसते, खूप म्हणजे खूपच. आणि तुझे ते गुलाबी ओठ, आय हाय. त्याचं बोलणं ऐकून तन्वी लाजून बाहेर पाहते. तिला तसं बघून मल्हारला हसू येतं. तन्वी बाहेर पाहत म्हणते, मल्हार तुम्ही मला कुठे घेऊन जात आहेत? स्वीटी ते तर सरप्राईज आहे तुझ्यासाठी, कळेल तुला लवकरच. बरंच लांब जायचं असतं. तन्वी झोपून जाते. तन्वीला घेऊन मल्हार कुठे जात असेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.